Shri Swami Samarth. आपल्या हिंदू धर्मात आपण अनेक परंपरांचे पालन करतो. त्यातलीच एक म्हणजे चरणस्पर्श. चरणस्पर्श म्हणजे काय? आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या, ज्येष्ठ असणाऱ्या व्यक्तींच्या पाया पडणे. या पाठीमागे अनेक कारणे आहेत, परंतु काही अशा व्यक्ती असतात ज्यांच्या आपण चुकूनसुद्धा पाया पडू नये. या व्यक्तींच्या आपण पाया पडलो तर आपल्याला गंभीर समस्यांना सामोरे जावं लागेल. तर या व्यक्ती कोणत्या हे आपण जाणून घेऊयात. पण त्याच अगोदर चरणस्पर्श हिंदू धर्मात नक्की का करतात ते पाहूया. तर बघा, जेव्हाही आपण आपल्या आई वडिलांच्या किंवा आपल्यापेक्षा वडीलधाऱ्या माणसांच्या, संत महात्म्यांच्या पाया पडतो तेव्हा आपले हात त्यांच्या चरणांना स्पर्श करत असतात आणि त्यांचे हात हे आपल्या अंगावर, पाठीवर किंवा डोक्यावरती स्पर्श करत असतात. तर त्यावेळेस काय होतं, या सर्व व्यक्तीच्या शरीरातील सकारात्मक ऊर्जा किंवा त्यांच्या मनातील आपल्याबद्दलचे असलेले प्रेम, वात्सल्य, चांगले भाव हे आपल्यामध्ये प्रवाहित होत असतात आणि याच सकारात्मक ऊर्जेच्या जोरावर आपण काम करत असतो, आपल्या कामात यश मिळवतो. आपण जे काही कार्य करतो त्या सर्व कामात आपल्याला सद्विवेक बुद्धीने काम करता येते. म्हणूनच थोर महान जी हिंदू संस्कृती आहे तिने सकाळी किंवा ज्यावेळेस आपण आपल्या कुणी पाहुण्यांकडे वगैरे जातो किंवा आपल्या घरातील, आपल्या नातेवाईकांमधील जे ज्येष्ठ व्यक्ती असतात तर त्यांचे आशीर्वाद घेण्यास प्रथम सांगितले आहे, जेणेकरून त्या ज्येष्ठांचे अनुभव, त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. श्रीकृष्णांनी देखील त्यांचे मित्र सुदामा यांचे चरण स्पर्श केले होते. तसेच नवरात्रीत अष्टमीला आपण कन्यापूजन करत असतो. कन्यापूजन करत असताना सर्वात प्रथम आपण कन्येचे पाय धुतो आणि पूजा करतो आणि सगळ्यात शेवटी त्यांच्या चरणांना स्पर्श करतो. आपण त्यांच्या पाया पडत असतो, यामुळे काय होतं, नवदुर्गाचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आपल्या हिंदू धर्मात कन्यापूजनेचे महत्त्वसुद्धा खूप चांगल्या प्रकारे समजून सांगितलेलं आहे. आता आपण या व्यक्तीबद्दल बोलूया की त्यांच्या आपल्याला कधीच पाया पडायचं नाहीये. सगळ्यात पहिलं म्हणजे आपले शत्रू. आजच्या कलियुगामध्ये सर्वच लोक आपले मित्र किंवा चांगले विचार करणारे नसतात, काही आपला द्वेष करतात. अशा व्यक्ती ज्यांना तुमची प्रगती अजिबात पाहत नाही, अशा व्यक्तींच्या पाया पडायला जाऊ नका, कारण त्यांच्या शरीरात आपल्याबद्दल नकारात्मकता असते. म्हणून ही ऊर्जा आपण जेव्हा त्यांच्या चरण स्पर्श करतो तेव्हा ती आपल्यात येते आणि याचे घातक परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तुमचे मन तुमच्या कामावरून यामुळे हटू शकते, तुमच्या घरात यामुळे वादविवाद होऊ शकतात. म्हणून जे व्यक्ती आपला द्वेष करतात, ते आपल्यावरती जळतात, त्यांच्या अजिबात पाया पडू नका. बऱ्याच वेळा अशा व्यक्ती आपल्या कुटुंबात, आपल्या घराण्यात किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये सुद्धा असतात. दुसरे म्हणजे अधर्मी किंवा पापी लोक, जे आपल्या हिंदू धर्माचे पालन करत नाही, ज्यांना चरित्र नाही, अशा चरित्रहीन व्यक्तीच्या कधीही पाया पडू नका. अशा व्यक्तीच्या आपण चुकूनसुद्धा पाया पडलं तर आपल्या हातून देखील अधार्मिक कार्य घडू शकतं. अनैतिक मार्गाने तुम्हीसुद्धा वळू लागाल किंवा पैसा कमवू लागाल. त्यामुळे अशा लोकांच्या पाया पडायला जाऊ नका. तिसरे म्हणजे जे लोक ज्यांना तुम्ही ओळखत नाही, जे अनोळखी आहेत किंवा अनोळखी लोकांबद्दल आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे त्यांचा स्वभाव कसा आहे, ते धर्मनिष्ठ आहेत की नाही हे आपल्याला माहिती नसल्यामुळे अशा व्यक्तींच्या सुद्धा पाया पडू नका. कारण अशा व्यक्तीच्या पाया पडल्याने त्यांच्यातील नक्की कोणती ऊर्जा आपल्यात प्रवाहित होईल हे सांगता येत नाही. म्हणून अशा लोकांच्या सुद्धा पाया पडणं कटाक्षाने टाळायचं आहे. आपल्यापेक्षा जे लोक वयाने मोठे आहेत अशा लोकांबरोबर आपण कधीही चुकीचे शब्द वापरू नका आणि त्यांचा कधीही अपमान करू नका. जे लोक अशा लोकांचा अपमान करतात त्यांच्या जीवनात कधीही यश संपादन होत नाही. त्यांनी कितीही मेहनत केली तरीही त्याचं कधीच फळ मिळत नाही. याउलट जर त्यांचा मानसन्मान केला तर तो व्यक्ती जीवनात नक्की यशस्वी होतो. हिंदू परंपरेनुसार आई वडील किंवा मोठ्या व्यक्तींना वाकून म्हणजे त्यांच्या पायाला हात लावून नमस्कार करावा. हा संस्कार बालपणापासूनच केला जातो. आपल्याकडे तिन्ही सांजेला, दिवी लागणेला, प्रवासाला निघताना, अगदी नवीन कपडे परिधान केल्यावरही विविध प्रसंगी घरात मोठ्या व्यक्तींच्या पाया पडण्याची पद्धत आहे. आपल्यापेक्षा ज्येष्ठ व्यक्तींच्या पायांना स्पर्श करणे म्हणजे आदर व्यक्त करण्यासाठी सर्वोत्तम मार्ग सांगितलेला आहे. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या पायाला स्पर्श करतो त्यावेळी ती व्यक्ती आपल्याला आशीर्वाद देते. हे आशीर्वाद आपल्या जीवनात मार्गक्रमण करण्यासाठी फलदायी असतात. तसेच आयुष्यामध्ये यश, आनंद आणि शांती घेऊन येतात. म्हणून तर आपण देवी देवता, संत महात्मे, गुरु आणि ज्येष्ठांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेतो. पण पायांना स्पर्श करण्याची योग्य पद्धत असली पाहिजे. शास्त्रामध्ये याच्याबद्दल सुद्धा अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. व्यक्तींच्या पायांना कधीही आणि कसे स्पर्श करू नये. जर तुम्ही कुणाच्या पायाला स्पर्श करत असाल तर त्या गोष्टींची विशेष काळजी घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मंदिरात देवासमोर कुणाच्याही पाया पडू नका. तुम्ही मंदिरात आहात किंवा देवांच्या मूर्तीसमोर उभे आहात तर कुणाच्याही पायाला हात लावू नये असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. शास्त्रानुसार भगवंतापेक्षा मोठा कोणीही नाही. म्हणून जर तुम्ही देवाच्या मूर्तीसमोर असाल तर प्रथम देवाच्या चरणांना स्पर्श करा. तसेच मंदिरात तुमच्यापेक्षा मोठ्या व्यक्ती किंवा वडीलधारी व्यक्ती तुम्हाला भेटली तर त्यांच्या पायांना हात लावू नका. तुमची खूप इच्छा आहे त्यांना नमस्कार करण्याची तर तुम्ही त्यांना फक्त हात जोडून त्यांचे स्वागत करू शकता किंवा त्यांना वंदन करू शकता. यानंतरची दुसरी गोष्ट आहे, झोपलेल्या व्यक्तीला कधीही नमस्कार करू नये. शास्त्रानुसार झोपलेल्या व्यक्तीची ऊर्जा वेगळी असते. ती ऊर्जा जी व्यक्ती जागी आहे त्यांच्या ऊर्जेशी जुळत नाही. झोपलेली व्यक्तीची जी काही ऊर्जा असते ती सुप्त असते आणि त्यावेळी फक्त त्याच्या अवचेतन मनाशी तो जोडलेला असतो. अशा स्थितीत जेव्हा तुम्ही एखाद्याच्या पायाला स्पर्श करता तेव्हा तुम्ही अशी ऊर्जा शोषून घेता ज्याचा तुमच्यासाठी काहीही उपयोग होत नाही. म्हणून जर एखादा व्यक्ती झोपलेला असेल आणि त्या व्यक्तीच्या मनात किंवा त्याच्या स्वप्नात काही चुकीचे विचार चालू असतील तर ते सुद्धा तुमचे नुकसान करू शकतात.
झोपलेल्या व्यक्तीच्या शरीरात असलेली ऊर्जा देखील नकारात्मक असू शकते. त्यामुळे ही नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात सुद्धा प्रवेश करू शकते. त्यामुळे पायाला स्पर्श करणारी व्यक्ती आणि ज्याला पायाला स्पर्श केला जात आहे अशा दोघांनाही हानी होऊ शकते. म्हणून झोपलेल्या व्यक्तीला कधीही नमस्कार करू नका. पायांना स्पर्श करण्यासाठी योग्य स्थितीचा अवलंब करणे खूप महत्त्वाचा असून त्यामुळे पायांना योग्य प्रकारे स्पर्श कसा करायचा याचा नियम केलेला आहे. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती भोजन करत असते तेव्हा त्या व्यक्तीला नमस्कार करू नये, कारण त्यावेळी अन्न सर्वात मोठं आहे आणि तुम्हाला सुद्धा माहीत आहे जेवणापूर्वी आपण वदनी कवळ घेता किंवा मग अन्न हे पूर्ण ब्रह्म असे वाक्यसुद्धा तुम्ही नेहमी ऐकलं असेल. म्हणून पानात वाढलेल्या अन्नाला नमस्कार करून आपण भोजनाला सुरुवात केलेली असते. आणि एखादा ज्येष्ठ व्यक्ती आहे आणि तुम्ही कुठेतरी निघालाय म्हणून तुम्हाला त्याला नमस्कार करायचा आहे किंवा मग ती ज्येष्ठ व्यक्ती आहे, तुम्ही सगळ्यांच्या पाया पडलाय आणि ती व्यक्ती नेमकी जेवण करते आणि ती सुद्धा तुमच्यापेक्षा ज्येष्ठ आहे म्हणून तुम्हाला त्याला नमस्कार करायचा आहे. पण ती व्यक्ती जर जेवण करत असेल तर तुम्ही त्यांच्या ताटालाच नमस्कार करू शकता आणि लगेच तिथून मागे होऊ शकता, कारण जेवणाच्या स्थितीशिवाय किंवा अन्नाशिवाय काहीच मोठं नाही. आणि अशा अवस्थेत त्या व्यक्तीला आपण नमस्कार केला तर जेवणारी व्यक्ती आपल्याला आशीर्वाद देऊ शकत नाही, कारण उजव्या हाताने ती व्यक्ती आपल्याला आशीर्वाद देत असते. जेव्हा एखादी व्यक्ती स्मशानातून परत येते तर त्या व्यक्तीच्या पायांना सुद्धा कधीच स्पर्श करायचा नाही. अंत्यसंस्कारातून परतल्यानंतर त्या व्यक्तीच्या सभोवताली नकारात्मक ऊर्जेचा सहवास काही प्रमाणात झालेला असतो. समजा अशा व्यक्तीच्या पायाला आपण स्पर्श केला तर त्याच्यातील नकारात्मकता आपल्यात येऊ शकते. म्हणून स्मशानातून एखादा व्यक्ती परत येतो तर त्याला सगळ्यात पहिल्यांदा आंघोळ करायला सांगितलं जातं. आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीत काही नाती अशी आहेत ज्यात पाया पडणे निषिद्ध मानलं गेलेलं आहे. ती नाती कोणती हेही जाणून घेऊयात. जसं की सासरे आणि जावई. जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये असं म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. दुसरं म्हणजे मामा भाचा किंवा मामा भाची. तर मामा आपल्या भाच्याच्या किंवा भाचीच्या पाया पडू शकत नाही. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितलं जातं, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. त्यानंतर पुढचं म्हणजे साधू संन्यासी. आपण यांच्या पाया पडावे पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त गुरूंच्याच पाया पडतात. ज्या व्यक्तीचे आपण आशीर्वाद घेतोय म्हणजे ज्याच्या आपण पाया पडतोय तर त्या व्यक्तीने आशीर्वाद देण्यासाठी कधीही दक्षिण दिशेला तोंड करून किंवा मग दरवाजामध्ये अगदीच उंबरठ्यामध्ये उभं राहू नये.
आपल्या कुणी पाया पडू द्यायचं नाही. तर काही नाती अशी आहेत की नात्यांनासुद्धा आपण आपल्या पाया पडू द्यायचं नसतं, भलेही ती नाती आपल्यापेक्षा वयाने लहान असली तरीही. चला जाणून घेऊया. यातलं सगळ्यात पहिलं नातं म्हणजे बहीण भावाचं नातं. समजा एखाद्या भावाची बहीण त्याच्यापेक्षा वयाने मोठी असेल किंवा लहान असेल तरी पण भावानेच बहिणीच्या पाया पडायचं, बहिणीला आपल्या पाया पडायला लावायचं नाही. काही ठिकाणी असंही म्हटलं जातं की मुलीने आपल्या वडिलांच्या सुद्धा पाया पडू नये, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. मुलगी आपल्या वडिलांच्या पाया पडू शकते. लहान बहीण अर्थातच आपल्या मोठ्या ताईच्या पाया पडू शकते. फक्त भावा बहिणीच्या नात्याच्या बाबतीत आपल्याला हा नियम पाळायचा असतो की बहीण भलेही वयाने लहान असो किंवा मोठी असो, तिने आपल्या भावाच्या पाया पडायचं नाही, उलट भावानेच तिच्या पाया पडायचं. यानंतर पुढचं नातं म्हणजे जावयाचं नातं. तुमच्या बहिणीच्या किंवा मुलीच्या पतीला कधीही आपल्या पाया पडू देऊ नये, कारण हिंदू धर्मात जावयाला भगवान विष्णूचे रूप मानलं जातं. त्यामुळे जावयाच्या आपण पाया पडायचं, त्यांना आपल्या पाया पडायला लावायचं नाही. समजा कुणी तुमचे दाजी असतील तर तुम्ही त्यांच्या पाया पडू शकता, पण त्यांना आपल्या पाया पडायला लावू नका. तुम्ही त्यांच्यापेक्षा वयाने मोठे असले तरीही. त्यानंतर ब्राह्मणांच्या, हिंदू धर्मग्रंथानुसार ब्राह्मणांना कधीही आपल्या पाया पडू देऊ नका, कारण ब्राह्मणाला भगवान ब्रह्मा यांचे रूप मानले जाते. भाचा किंवा भाची, भाचा आणि भाचीला कधीही आपल्या पाया पडू देऊ नका. धर्मग्रंथामध्ये असं सांगितलं आहे की 100 ब्राह्मणांसमान एक भाचा किंवा एक भाची असते. त्यामुळे मामा असतील किंवा मामी असतील तर त्यांनी आपल्या भाच्यांना किंवा भाचीच्या पाया पडायचं असतं आणि भाचा भाचीच्या पाया पडल्याने आपल्याला काशी दर्शन घडतं असंही एक आपल्या जुन्या जाणत्या व्यक्तीकडून आपण ऐकत असतो. त्यामुळे त्यांनासुद्धा आपल्या पाया पडू देऊ नका. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कुणाच्या पाया पडू नये किंवा कोणाच्या पाया पडावे किंवा कुणाला आपल्या पाया पडायला लावावे किंवा कोणाला आपल्या पाया पडायला लावू नये. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.